नांदेडच्या सहस्रकुंड धबधब्यावर तरुणांची जीवघेणी स्टंटबाजी. सेल्फी काढण्यासाठी तरुण उतरले धबधब्यावर. एक तरुण थोडक्यात वाचला. विदर्भ आणि मराठवाडा सीमेवरून वाहणाऱ्या पैनगंगा नदीवरील सहस्रकुंड धबधबा खळखळून वाहत आहे. हा धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांची या ठिकाणी मोठी गर्दी होताना दिसत आहे. अनेक ठिकाणाहून पर्यटक धबधबा पाहण्यासाठी येत आहेत, परंतु काही हौशी पर्यटक या ठिकाणी लावलेल्या सुरक्षा कठड्याला ओलांडून धबधब्याच्या ठिकाणी सेल्फी काढण्यासाठी जात आहेत. असेच एक काही हौशी चार तरुण धबधब्याच्या वरच्या बाजूला नदीपात्रात सेल्फी घेण्यासाठी उतरले. स्टंटबाजी करताना यातील एक तरुण पाण्यात पडला. त्याला वाचवण्यात इतर तरुणाला यश आले. धबधब्याच्या ठिकाणी पर्यटकांच्या सुरक्षेसाठी कठडे लावण्यात आले, परंतु काही हौसे पर्यटक मात्र लावण्यात आलेले सुरक्षा कठडे ओलांडून अशी जीवघेणी स्टंटबाजी करताना दिसत आहेत.
काय भारी पडाले. काय घाल जाताना कशी गेली बरी तिकडं? कोणी कोण आली ही? पण मोबाईल आहे त्याच्यापाशी मोबाईल.